एक महिन्याच्या आतमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागणार आहे. लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा राज्यामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा जोरदार संघर्ष निर्माण होणार आहे. त्यातच जरांगे पाटील हे नेमकं विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवार उभे करतात का, ते किती उमेदवार उभे करतात आणि त्यांनी जर उमेदवार केले तर नेमकं कोणाला हबडा बसणार याची उत्सुकता आहे. त्यातच आता महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर आपण स्वतंत्रपणे उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा राज ठाकरे यांनी करून टाकली आहे. त्यामुळे त्यांच्या या निर्णयामुळे ठाकरे गटाला किती नुकसान होणार आणि शिंदे गट पडद्याआडून राज ठाकरे यांना कोणत्या जागेवर मदत करणार की ज्यामुळे उद्धव ठाकरे यांना रोखता येईल, असे वेगवेगळी प्लॅनिंग महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. अशातच जर या निवडणुका झाल्या तर नेमकं काय होऊ शकतं आणि कोणाचे किती आमदार निवडून येऊ शकतात बघा. यामध्ये आठव्या क्रमांकावर राहणार आहे ते म्हणजे प्रकाश आंबेडकर. प्रकाश आंबेडकर सध्या मराठ्यांच्या पूर्णपणे विरोधात गेलेले असून तरी देखील एक ते दोन टक्के मतासह फार फार तर त्यांचे एक ते दोनच आमदार निवडून येणार आहेत. त्यामुळे लोकसभेप्रमाणे विधानसभेतही त्यांना फार काही यश मिळणार नाही आहे. राज ठाकरे यांनी स्वतंत्रपणे निवडणुकीत उतरणार असल्याची घोषणा जरी केली असली तरी पडद्याआडून एकनाथ शिंदे यांची त्यांना मदत असल्याची माहिती समोर येते आहे. त्यामुळं राज ठाकरे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केले तरी चार टक्के मतासह त्यांचे जेमतेम चार ते पाचच आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. यामध्ये सहाव्या क्रमांकावर राहतील ते म्हणजे अजितदादा पवार. लोकसभेमध्ये दणका बसल्यानंतर विधानसभेमध्ये सावरण्यासाठी बरीच धडपड अजितदादा पवार करतायत. असं असलं तरी देखील लोकसभेप्रमाणेच विधानसभेत देखील महायुतीमध्ये अजितदादांना फार काही यश मिळणार नसून जेमतेम आठ ते दहा टक्के मतासह अजितदादा गटाला बारा ते चौदाच आमदार निवडून आणता येणार आहेत. त्यामुळं महायुतीमध्ये अजितदादांना फार काही यश मिळणार नाही आहे. पाचव्या क्रमांकावर राहतील ते म्हणजे एकनाथ शिंदे. लोकसभेमध्ये आश्चर्यकारकरित्या सात खासदार निवडून आणले जरी असले तरी चर्चा ही आहे की पडद्याआडून एकनाथ शिंदे यांना भारतीय जनता पक्षाच्या बंडखोरांचा मोठा फटका बसू शकतो. त्यामुळं तेरा टक्के मतासह एकनाथ शिंदे यांचे सोळा ते अठरा आमदार निवडून येऊ शकतात. त्यामध्ये चौथ्या क्रमांकावर राहतील ते म्हणजे शरद पवार यांचा गट. लोकसभेत ऐंशी टक्क्याच्या स्ट्राईक रेटनं दहापैकी आठ खासदार त्यांनी निवडून आणले. विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांचा जलवा दिसण्याची शक्यता असून जवळपास विधानसभेमध्ये पंधरा टक्के मतं शरद पवार गटाला मिळणार असून त्यांच्या आमदारांची संख्या ही पन्नास ते चोपन्नच्या घरामध्ये असणार आहे. त्यामुळं महाविकास आघाडीमध्ये शरद पवार गट हा तिसऱ्या क्रमांकावर राहू शकतो. ओव्हरऑल त्यानंतरचा जो नंबर येईल तो म्हणजे उद्धव ठाकरे यांचा गट. लोकसभेमध्ये चौदा ते पंधरा खासदार निवडून येतील अशी शक्यता होती खरी, मात्र स्ट्राईक रेट ठाकरे यांचा फार काही चांगला राहिला नाही. त्यामुळं विधानसभेमध्ये सुद्धा मनसेचा फटका बसण्याची शक्यता असून सतरा टक्के मतासह पचपन ते साठ आमदार त्यांची निवडून येऊ शकतात. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये ते दुसऱ्या क्रमांकावर राहण्याची शक्यता आहे.
महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक आमदार हे काँग्रेसचे निवडून येण्याची शक्यता आहे. लोकसभेमध्ये सुद्धा आश्चर्यकारकरित्या सतरापैकी चौदा जागावर त्यांनी यश मिळवला. त्यामुळे या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा त्यांना मिळतील. अठरा टक्के मतासह काँग्रेसला बासष्ट ते चौसष्ट जागा मिळण्याची दाट शक्यता आहे. अशा प्रकारे ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आपण गणित जर बघितलं तर एक नंबरवर हा भारतीय जनता पक्ष राहू शकतो. तरी देखील मागच्या वेळेसची तुलना केली तरी भाजपला मोठा दणका बसण्याची शक्यता असून खास करून मराठवाड्यात भाजपला मोठा फटका बसू शकतो. त्यामुळं सव्वीस ते सत्तावीस टक्के मतं घेऊन भाजप सत्तरच्या आसपास राहू शकतो. त्यांच्या अंतर्गत सर्वेची जी बातमी आली होती की सहासष्ट आमदार येणार आहेत, त्याच्याच आसपास ही संख्या राहण्याची शक्यता आहे. ओव्हरऑल दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांचा विचार केला तर भाजप बहात्तर, शिंदे वीस, दादा चौदा असे एकशे सहा महायुती आणि काँग्रेस बासष्ट, ठाकरे अठ्ठावन्न आणि पवार चोपन्न असे एकशे चौऱ्याहत्तर आमदार महाविकास आघाडीचे निवडून येण्याची शक्यता आहे. तर मनसे आणि इतरांची संख्या ही चार राहू शकते.
मित्रांनो, या सर्वेशी तुम्ही सहमत आहात का आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीची सत्ता येईल का? नक्की कमेंट करा. धन्यवाद.